Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या बेबंद भ्रष्टाचारावर कारवाई करण्यात आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी हे सपशेल अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. कारण मॉड्युलर ओटी व मॉड्युलर लेबर रूम प्रकरणी झालेल्या चौकशीत धादांतपणे डॉक्टर नितीन तडस आणि बरखास्त भांडारपाल पी एन बोथे हे दोषी आढळून देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात नुसती चालढकल सुरू आहे. डॉक्टर तडस या प्रकरणी नेमका काय दबाव आहे आणि त्यांना नेमकं वाचवतंय तरी कोण आणि तडस यांच्यावर कारवाईसाठी डॉक्टर भंडारी आता कोणता मुहूर्त पाहताय असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक महिन्यांपासून मॉड्युलर ओटी व लेबर रूम भ्रष्टाचार प्रकरण गाजत आहे. या भ्रष्टाचाराच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात तसेच दैनिक जनसंचलन सिटी न्यूज सातत्याने आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे. मॉड्युलर ओटी व मॉड्युलर लेबर रूमच्या विकासासाठी निधीची तरतूदही जिल्हा वार्षिक योजनेतून करण्यात आली होती. त्याला खुद्द जिल्हाधिकाऱ्यांची प्रशासकीय मान्यता देखील होती. परंतु ही मॉड्युलर ओटी व लेबर रूम प्रत्यक्षात सुसज्जित रूपाने आजपर्यंत कार्यरत झालीच नाही. खरे तर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची संख्या पाहता या मॉड्युलर ओटीची नितांत गरज होती. मात्र सरकारी नोकरीकडे केवळ भ्रष्टाचाराचे कुरण समजणारे अधिकारी, नालायक अधिकारी बुलढाण्याला लाभले आणि त्यांनी अक्षरशः अजीर्ण होईस्तोवर या ठिकाणी भ्रष्टाचार केला. मॉड्युलर ओटी व काम पूर्ण तर कधी झालेच नाही, परंतु डॉक्टर नितीन तडस यांच्या कार्यकाळात संबंधित N L health care company सोलापूरला तब्बल ऐंशी टक्के रक्कम अदा करण्यात आली. या प्रकरणी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. डॉक्टर तडस यांना एवढी कशाची खाज होती की त्यांनी काम पूर्ण झाल्याचा अहवाल प्राप्त न होताच ऐंशी टक्के रक्कम अदा करून टाकली. डॉक्टर तडस एवढ्यावरच थांबले नाही, तर खात्रीलायक माहितीनुसार त्यांनी आणखी काही काम सोलापूरच्या या कंत्राटदाराला पुन्हा देऊ केले होते. यावरून हे स्पष्ट होते की डॉक्टर तडस यांचे संबंधित कंत्राटदाराशी पूर्णपणे साटेलोटे आहे. डॉक्टर तडस संबंधित कंत्राटदारावर एवढे मेहरबान का झाले हे कोणीही सामान्य माणूस सांगू शकतो. शासकीय सेवेत कार्यरत होण्यापूर्वी तसेच वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जनतेच्या आरोग्य सेवेची जी शपथ डॉक्टर तडस यांनी घेतली तिचा त्यांना पूर्णपणे विसर पडला आहे. भ्रष्टाचाराच्या पैशांमध्ये डॉक्टर तडस एवढे आंधळे झाले की ज्या सरकारचा पगार आपण खातो त्या सरकारी यंत्रणेचे लचके तोडण्याचा निर्लज्जपणा त्यांनी केला. याशिवाय या प्रकरणी आणखी एक महत्त्वाचे बहुचर्चित दोषी म्हणजे भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, राहणार अकोला. हे बोथे महाशय या भ्रष्टाचाराचा चालता बोलताच पुतळा आहे. नालायकपणा आणि बेशरमपणात बोथेंचा हात कोणीही धरू शकत नाही. इतकी बेशरमतेची परिसीमा या माणसाने गाठली. बोथे यांची तर भांडारपाल पदावर काम करण्याची लायकी देखील नसताना त्यांना हे पद देण्यात आले.
यातही मोठा झोलझाल झाला आहे, यात काही शंका नाही. चौकशी समितीने प्रकाश नामदेव बोथे यांची चलअचल संपत्ती जप्त करण्याची शिफारस केली होती, परंतु विद्यमान आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी हे प्रशासकीय ढिसाळपणाचा एक उत्तम नमुना बनले आहे. तुमच्या डोळ्यासमोर एका अधिकाऱ्याचा भ्रष्टाचार स्पष्टपणे उघड झालेला असतानाही डॉक्टर भंडारी हे दगडासारखे ढिम्म आहे. स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा कोणताही ठसा ते उमटवताना दिसत नाही. ज्या चौकशी समितीत ते होते त्या चौकशी समितीने कारवाईचे व संपत्ती जप्तीची शिफारस केली होती, तरीही डॉक्टर भंडारी हे कारवाईपासून पलायन करीत आहे. एखाद्या शासकीय यंत्रणेत इतका नालायकपणा, बेशरमपणा आणि बेबंदपणा कसं काय चालू शकतो असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. तोंडदेखली कारवाई म्हणून केवळ बोथे यांना सरकारी सेवेतून बरखास्त करण्यात आले. ही कारवाई म्हणजे जणू काही तमाम महाराष्ट्रातील जनतेवर उपकारच केल्याचा समज डॉक्टर भंडारी व इतर अधिकाऱ्यांचा झाला असेल, परंतु बोथेंची संपत्ती जप्त करण्यासंदर्भात डॉक्टर भंडारी हे मिठाची गुळणी तोंडात धरून बसले आहेत. यावरून हे स्पष्ट आहे की या प्रकरणी मोठ्या प्रमाणात दबाव तंत्राचे राजकारण सुरू आहे. डॉक्टर भंडारी यांनी हे एकदाचे सांगून टाकावे की त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे, परंतु चौकशीची नाटकं आता बंद करणे गरजेचे आहे. शासकीय अधिकारी कितीही नाटके करत किंवा कितीही टाइमपास करो, दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज काही केल्या या नालायक अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्याशिवाय शांत बसणार नाही. जोपर्यंत महाभ्रष्टाचारी डॉक्टर तडस व प्रकाश बोथे यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई होत नाही आणि ते गजाआड होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज कितीही वेळ लागला तरी या संदर्भात लढा देण्यास तयार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.
झालेले आपल्यापर्यंत ते एस आर म्हणून आम्हाला तेवढी माहिती द्या. काही लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आपल्यापर्यंत पत्रव्यवहार झालेले आहेत.
नाही, त्याच्यावर आपण विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
हां हां.
जे जे शासन स्तरावर क्लास वन अधिकारी आहेत ते त्यांच्या स्तरावर होणार आहे आणि आमच्या स्तरावर इथून आम्ही चौकशी अधिकारी नेमलेला आहे.
हम्म.
त्याच्यावर मागच्या जे लोकायुक्तमध्ये जे प्रकरण झालं
नाही पण साहेब आता आता आपण स्वतः इथे प्रमुख होते, चौकशी प्रमुख, त्याच्यानंतर आपली नियुक्ती प्रमोशन झालं आपलं, एक त्याच्या शुभेच्छा आमच्याकडून आपल्याला पहिले. पण कसं साहेब की हा जो भ्रष्टाचार आहे तर हा स्टॉप झालाच नाही ना, हा आजही स्टॉप नाही झालेला आहे तो.
नाही ते नाही, पण आता कसं आहे, नवीन सी एस साहेब आता जॉईन झालेले आहेत ना, त्याच्यामुळे कसं आहे की आपण अपेक्षा करू की त्याच्यासाठीच मी व्हिजिट केली की इम्प्रूव्हमेंट करायचं आपल्याला हॉस्पिटल.
हम्म. मग आता काय, आता मंत्रिपद बुलढाणा जिल्ह्याला लाभलेलं आहे केंद्राचं, राज्याचं, तर त्या हिशोबाने आता आपली कारवाई आणि विशेष लोकप्रतिनिधी संजयभाऊ गायकवाडनी दोन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केला तरी तो अजून कोणती ती विभागीय चौकशी असेच विषय रेंगाळू राहिले.
हो, निश्चितच. नाही झाली आहे ना तो. आता कारवाई काय झाली तुम्हाला माहीतच आहे, तिथे खूप मोठी कारवाई झाली आहे.
नाही साहेब, आता नाही, आमचा तर फॉलोअप म्हणजे डायरेक्ट मुंबईपर्यंत चालू आहे त्याचा पूर्ण विषय. तर त्यांच्याचकडून अशी माहिती मिळाली की आम्ही उपसंचालक साहेबांना फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून काही कर्मचाऱ्यांचे नावं सुचवलेले आहेत.
त्या अगोदर विभागीय चौकशी करणे अपेक्षित आहे. जे मागचं जे सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये त्यांनी हेच सूचना दिल्या की तुम्ही लवकरात लवकर विभागीय चौकशी करून नंतर आपण कारवाई करू.
बरं साहेब, दुसरा जे काही वेगवेगळ्या निधीतून जे काही साहित्य वगैरे कोविड काळात त्याच्यानंतर जे खरेदी झाले, तर आमची एकच आपल्याकडे मागणी आहे की आम्हाला ते ऑन कॅमेरा त्याची पूर्ण निधीप्रमाणे साहित्याची ऑन कॅमेरा आम्हाला दाखवण्यात यावं ते.
आता ते चौकशी प्रस्तावित आहे ना, चौकशी झाल्यानंतर तुम्हाला मग ते पूर्ण हे मिळेलच माहिती त्याची, कारण की आता चौ अंडर ट्रायल आहे म्हटले
नाही साहेब, आता कसं आहे, हां, नाही, आता तुम्ही विभागीय जेव्हा आता याच्या पहिले समिती गठीत झाली होती, त्या विषयाला झाल्या सहा ते सात महिने आणि इतके दिवस म्हणजे आता परत आचारसंहिता लागू
तेच त्यासाठीच आलोय मी की नेमकं काय चालू आहे, कारण की आता नवीन बॉडी आहे सगळी आपली इथे, चांगलं करू आपण.
हां हां.